नमस्कार मंडळी, आज आपण गणपती बाप्पासाठी छान असे झटपट होणारे मोदक बनवणार आहोत. फक्त तीन साहित्यामध्येच तयार होतात. त्यासाठी तुम्हाला जास्त साहित्याची सुद्धा गरज पडणार नाही. खवा, मिल्क पावडर असं काहीही न वापरता अगदी खव्यासारखेच मोदक आपले तयार होतात. त्यासाठी कढईमध्ये मी अर्धा लिटर दूध साईसकट घेतलेलं आहे. दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. दूध आटतंय तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. इथे मी घरी बनवलेलं पनीर घेतलं आहे, तुम्ही विकतचं सुद्धा घेऊ शकता. पनीर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक फिरवून घ्यायचं आहे. पनीरचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि मिक्सरमध्ये बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. इथे मी छान असं बारीक फिरवून घेतलं आहे. पहा, हातामध्ये जर घेतलं तर अजिबात गुठळ्या किंवा काहीही लागत नाहीये. दूध आपलं आता बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता यामध्ये जे पनीर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे ते घालूया आणि छान असं एकत्र करून घेऊया. चार ते पाच मिनिट शिजून घेतल्यानंतर थोडंसं हे दाटसर झालेलं आहे. आता यामध्ये साधारण अर्धी वाटी साखर घालायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर व्यवस्थित हे एकत्र करून घ्यायचं आहे. इथे मी थोडीशी विलायची पूड घातली आहे, तीसुद्धा एकत्र करून घेऊया. चार ते पाच मिनिट शिजून घेतल्यानंतर मिश्रण थोडंसं दाटसर झालेलं आहे. आता हे घट्ट असा गोळा झाला म्हणजे गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. मिश्रण मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. थोडंसं कोमटच असताना आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे. इथे आपलं मोदकासाठी मिश्रण तयार झालेलं आहे. फक्त तीन साहित्यापासून आपले हे मोदक तयार होतात. आता साच्यामध्ये भरून मोदक तयार करून घेऊया. खवा, मिल्क पावडर असं काहीही न वापरता फक्त तीन साहित्यामध्ये इथे आपले छान असे rasmalai modak तयार झालेले आहेत. अगदी खव्यासारख्याच चवीचे इथे आपले rasmalai modak हे छान असे तयार झालेले आहेत. आजच्या रसमलाईच्या मोदकाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच मित्रमंडळी, नातेवाईक यांच्यासोबत नक्की शेअर करा. तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.